गणपती बाप्पाला naivedya दाखवण्यासाठी ताट तयार करते. अकरा मोदक आहेत.
मस्त मोदक केले तळणीचे.
का करतो सोनू माझ्या? हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. तर कालच आम्ही आलो गावावरून, कराडवरून, आणि एक दिवस अख्खा पूर्ण साफसफाईमध्ये गेला. घरातली बरीचशी कामं होती. एवढे दिवस घर बंद होतं तर साफसफाई वगैरे करायची बाकी होती, किचन वगैरे सगळं आवरायचं होतं. तर अजून थोडं थोडं आहे बाकी काम, तर ते हळूहळू आवरत राहील. साफसफाई काय कधी बायकांची संपत नाही. तर आलो इथे तर म्हटलं बाप्पासाठी मोदक करूया. तर कराडला तर मोदक खाल्ले आम्ही, बाप्पाला पण दिले, आम्ही पण खाल्ले मोदक. पण इथे घरी असं naivedya किंवा गोड पदार्थ काही दाखवला नव्हता. देवाऱ्यातल्या गणपतीला म्हणा किंवा देवांना असं naivedya दाखवला नव्हता. तर म्हणून मग आज म्हटलं मोदक करते. उद्या अनंत चतुर्दशी आहे, अजून एक दिवस आहे, तर म्हटलं मग मोदक करते. तर मग म्हणून मोदक करणार आहे. ते तळणीचे मोदक बनवणार आहे. तर इथे मी कणिक भिजवलं आहे. नॉर्मल कणिक भिजवते मी, जसं आपण चपातीला मळतो ना तसंच कणिक मळते. त्याच्यामध्ये काही मैदा वगैरे रवा काहीच घालत नाही. तुम्ही शॉर्ट्स नसेल बघितली माझी मोदकांची, तळणीच्या मोदकांची, तर नक्की बघा. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलवरती आहे ऑलरेडी अपलोडेड. तर पीठ भिजत घातलं, इथे कणिक भिजत घातलं आहे आणि आता गूळ कापून घेते थोडासा आणि खोबरं वगैरे किसून घेते. बटाटे लावलेले आहेत, पिवळ्या बटाट्याची भाजी करणार आहे आणि चणे लावले आहेत तर त्याचं कालवण करणार आहे. तर लाल चण्याचं कालवण, पिवळ्या बटाट्याची भाजी, मोदक आणि चपाती असा मेनू असणार आहे. कंटिन्यू राहा. फ्रीजमध्ये भाजीला काहीच नव्हतं, तर म्हणून मग काल रात्रीच किसान कनेक्ट ॲपवरून भाजी मागवली होती. तर बऱ्यापैकी स्वस्त भाज्या असतात आणि ऑफर असतात रेग्युलरली ॲपवरती. कांदे, बटाटे, टोमॅटो टोमॅटो मी आता फ्रीजमध्ये ठेवले. आणि लाल माठची भाजी आवडते, ह्यांना पण आवडतात पालेभाज्या, मला पण आवडतात, सिद्धूला पण आवडतात. त्यामुळे लाल माठची भाजी आहे. कारलं मागवलं आहे, वांगी आहेत, त्या पोपटी मिरच्या आहेत, भोपळा आहे, फरशी आहे आणि भेंडी आहे. आणि हे आहे कवठ. बऱ्याच जणांना माहिती असेल, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर हे फळ खूप आवडतं मला आणि बऱ्याच दिवसांनी भेटलं ॲपवरती, सहसा भेटत नाही आणि इथे मार्केटमध्ये वगैरे पण मला नाही मिळालं सहसा. तर मिळालं तर मग ऑर्डर केलं मी. मला खूप आवडतं हे. फोडायचं आणि ह्याच्यामध्ये गूळ टाकून खायचं, खूप मस्त टेस्ट लागते, एकदम आंबट गोड अशी टेस्ट लागते. तर कोणाकोणाला हे फळ माहिती आहे कवठ, मला नक्की कमेंट करून कळवा. आणि कोणाकोणाला आवडतं.
तर आज इथे मी सुकं खोबरं वापरते मोदकासाठी. ओला नारळ वापरतात माहिती आहे, पण काल असं काय फिक्स नव्हतं माझं की मोदक बनवायचेत वगैरे म्हणून, आणि आज अचानक आत्ता फिक्स केलं आहे मी. आणि आता झेप्टोवरती आणि ह्याच्यावरती पण स्विगी इन्स्टामार्टवरती पण बघते तर अनअवेलेबल दाखवतात ओला नारळ, आणि त्याच्यावरून ऑर्डर केला असता. तर इथे गूळ कापून ठेवला आहे आणि इथे सुकं खोबरं आहे. तर आता पटकन सारण बनवून घेते याचं आणि मग भेटते तुम्हाला. तरी ते मी खोबरं जे कापलेलं होतं ते मिक्सरमधून काढलं आहे, जरा बारीकच ठेवलं आहे, म्हणजे मग एखादा मोठा चंक वगैरे असा लागायला नको, खोबऱ्याचा तुकडा वगैरे तोंडात लागायला नको. वेलची पावडर पण बनवलेली नव्हती, त्यामुळे मग अशा वेलची असतातच घरामध्ये, तर त्या पटकन सोलून त्यामध्येच टाकल्या, म्हणजे मग त्याचा अरोमा त्याच्यामध्ये येईल आणि तसं पण सारणच बनणार आहे त्याचं. त्या मस्त सुगंध दरवळतोय सगळ्या घरामध्ये, असं कोणी माळ्यावरती वगैरे आलं तरी पण असं सुगंध येत असेल मस्तपैकी. खोबरा आणि गूळ, थोडं गूळ वितळू दे तोपर्यंत हलवते बारीक गॅसवरती. तर गॅस बंद केलाय मी इथे. आपल्या ओल्या नारळाचं जसं सारण होतं तसंच झालंय, फक्त कलर थोडासा चेंज असतो ह्याचा. थोडंसं तूप पण टाकलंय मी, थोडं थंड होऊ दे होऊ दे मग नंतर आपण याचे मोदक करूया. लाल चण्याचं कालवण करणार आहे, मग त्यासाठी इथं मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे दोन टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि लसूण सोललेला नाही आहे, तर मग आता लसूण आज आणेल किंवा मग उद्या आणेल सकाळी. लसणाशिवाय जमत तर नाही, पण आता काय करणार, काय काय जण तर लसूण अजिबात खात नाही, कांदा लसूण. तर हे एवढं वाटून घेते, थोडंसं जिरं टाकते ह्याच्यामध्ये आणि वाटून घेते. यात कढीपत्त्याची पानं पण टाकते पाच सहा धुवून. असा कढीपत्ता खात खाल्ला जात नाही, असं वाटण वगैरे करताना छान टेस्ट लागते त्याची. तर आता हे वाटून घेते पटकन. तर हे असं वाटून घेतलं मी कच्चा मसाला. कालवण फोडणीला देऊया आता आणि बाकीचं आवरूया. बाबा पण येईल थोड्या वेळामध्ये. चपात्या करून घेते आधी, पाच सात चपात्या असतात दोघांच्या आणि सिद्धूच्या तिघांच्या. तर पटकन चपात्या करून घेते. अंधार होत आलाय, आवरते पटापट. तर इथे चपात्या झालेल्या आहेत, आता मोदक करून घेते पटकन. सारण पण इथे थंड झालेलं आहे. पटापट बनवून घेते मोदक, परत ते वरचं पीठ सुकतं आणि तळून घेते.
का करतो सोनू माझ्या? सिद्धूचं इथे खेळायचं चालू आहे आणि माझं इथे आवरायचं चालू आहे. मोदक बनवलेत, तळून घेते आता मोदक पटकन. कढई तापत ठेवली आहे, ज्या कढईत सारण केलं त्याच कढईत तळणार आहे. मोदक तळते इथे. सिद्धूचं बघा काय चाललंय, इथेच बसायचं आणि मम्माला पिडायचं, मम्मम पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, है ना, है ना. सगळ्या घरभर पसारा. पुस्तक फाडून ठेवलं सिद्धूनी. चला तळून घेते मोदक, एवढे राहिलेत. बाबा आलेला आहे. सिद्धूचा आनंद बघा इथे. बाबा आला, बाबा आला. हो,
जेवण झालं.
मोदक झालेत सगळे तळून. आता तेच तेल घेतलंय छोट्या टोपामध्ये आणि मसाला भाजून घेते आणि लाल चण्याचं कालवण टाकते. कच्चा मसाला टाकलाय, हळद टाकली, घरगुती मसाला टाकते दोन चमचा, मालवणी मसाला टाकते अर्धा चमचा, लागलीच मीठ टाकते. थोडंसं मीठ चणे शिजवताना पण टाकलं होतं, त्या अंदाजानुसार मीठ टाकते. कच्चा मसाला भाजून घेते पटकन. आता भाजून घे, बाजूने चांगलं तेल सुटायला लागलं ना की मग ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चणे आणि मग कालवण रेडी. कालवण म्हणजे थोडं थिक ग्रेव्ही करणार आहे, चपातीबरोबर खाता येईल अशी. इथे बटाटे सोलून ठेवलेत, बटाट्याची भाजी लागलीच करून घेते, मग झालं जेवण. कालवणाला थोडीशी एक उकळी देते. बघू शकता घट्ट असं ठेवलंय, एकदम पातळ नाही केलंय. त्यांना घट्ट ग्रेव्ही खूप आवडते. तर एक उकळी आली की मग उतरवते आणि मग बटाट्याची भाजी टाकूया. बटाट्याची भाजी पण टाकली आहे. लेट झाला सगळं करेपर्यंत, त्यात सिद्धूची मध्ये लुडबुड. साडेसात वाजून गेलेत. झालं, बटाट्याची भाजी झाली की मग naivedya दाखवून जेवायला घ्यायचं. बाबा पण आलाय.
असं अर्ध लक्ष इथे, अर्ध लक्ष जेवणामध्ये, अर्ध लक्ष सीताकडे असतं, त्यामुळे वेळ होतो. नाही तर मग जेवण बनवायला तासभर पुरेसा असतो. तर ही चांगली मॅश करून घेते. लसूण मिसिंग आहे आज भाजीमध्ये, तर उद्या सकाळी जाऊन आणेल. तसं पण लसणाशिवाय होत नाही काय, लसूण खोबरं लागतं, लसूण किसून पण लागतं भाज्यांमध्ये. चला आता जेवताना भेटू डायरेक्ट. गणपती बाप्पाला naivedya दाखवण्यासाठी ताट तयार करते. अकरा मोदक आहेत. इथे बटाट्याची भाजी आहे, लाल चण्याचं कालवण आहे, म्हणजे ग्रेव्ही टाईप ठेवली अशी, एकदम पातळ नाही केले, त्यांना आवडतं असं. आणि चपात्या, भात ठेवते थोडासा. बाबांनी जेवायला घेतलंय, बाबा सांगेल आता कसं झालंय जेवण.
पहिला मोदक गोडाने सुरुवात करूया. मोदक फेवरेट. आमच्या इथे तळणीचे मोदक असतात.
हो
निशाने केलेत आज. आज हे सरप्राईज होते सगळं, एवढं सगळं जेवण. मला जेवण भूक लागली तशी थोडी थोडी, जेवण बघून आणखीन भूक वाढली माझी. मस्त मोदक केले तळणीचे,
चांगलं झालंय, वाटतं खोबरं काय ठीक आहे ना, पक्का ऑनेस्ट रिव्ह्यू.
मस्त आले ना, छान झालं. हम्म, खरं छान
तसं तुम्ही ऑनेस्टच देता, तुम्हाला नाही आवडलं लगेच सांगता तुम्ही.
छान झालं.
पक्का ना?
हो, उरलेला नंतर खाऊया. भाजी, बटाट्याची भाजी हॉटेल सारखी झाली. पुरी भाजी असते ना साऊथ इंडियन हॉटेलमध्ये, तशी लागते, मस्त. आणि ग्रेव्हीवाली चण्याची भाजी.
चांगली झाली आहे?
एक नंबर.
चालेल, जेवा जेवा.
या जेवायला.
या.
आता आम्ही जेवून घेतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय. या जेवायला.